नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे PustakBistak, जिथे ओळख होते आयुष्य बदलवणाऱ्या पुस्तकांची. एक किताब जो बदल दे आपकी दुनिया. मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये इकिगाई पुस्तकातील दीर्घायुषी, निरोगी व आनंदी जीवनाचे जपानी रहस्य आपण पाहिले. त्यामध्ये पूरक आहार, नियमित व्यायाम आणि चांगले नातेसंबंध या तीन गोष्टींची माहिती घेतली. तुम्ही जर तो व्हिडिओ पाहिला नसेल तर नक्की पहा, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. आजच्या या व्हिडिओमध्ये दीर्घायुषी, आनंदी व निरोगी जीवन जगण्याच्या रहस्यातील चौथा जादुई टप्पा म्हणजे इकिगाई याविषयी माहिती आपण घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग सुरू करूया इकिगाई नावाची जादुई सफर. इकिगाई हे पुस्तक हेक्टर गार्सिया व फ्रान्सिस मिरेलस यांनी लिहिलं असून त्याचा मराठी अनुवाद प्रसाद ठाकरे यांनी केला आहे. japan मधील ओकिनावा प्रांतातल्या शतायुषी लोकांच्या मुलाखतीमधून त्यांचा आहार, व्यायाम व चांगले नातेसंबंध या तीन गोष्टींबरोबरच इकिगाई हा जादुई शब्द मिळाला. जपानी लोकांच्या मते प्रत्येकाच्या जीवनाचा एक इकिगाई असतोच. काही अभ्यासक याला जगण्याचा उद्देश असे म्हणतात आणि काही जण याला अर्थपूर्ण जगणं असेही म्हणतात. काही लोकांना त्यांच्या जीवनाचा इकिगाई मिळालेला असतो तर काही जण त्याच्या शोधात असतात. प्रत्येकाच्या अंतरंगामध्ये एक इकिगाई दडलेला असतोच, फक्त त्याला शोधण्यासाठी संयमाची आवश्यकता असते. ओकिनावासारख्या जास्तीत जास्त शतके आयुष्यमान असलेल्या गावातील लोकांच्या मते त्यांच्या सकाळी उठण्याचे कारणच असते त्यांना मिळालेला त्यांचा इकिगाई. मित्रांनो, इकिगाई ही तुमच्या अस्तित्वाची खरी लढाई आहे. एकदा का ही लढाई तुम्ही जिंकलात आणि तुम्हाला तुमचा इकिगाई सापडला तर फक्त साहस आणि प्रयत्नांच्या जोरावर तुम्ही नक्की यशस्वी व्हाल. या व्हिडिओच्या शेवटपर्यंत तुम्हाला तुमचा इकिगाई नक्की मिळणार अशी मला खात्री आहे. असं कोणतं काम आहे की जे करताना तुम्ही सर्वात जास्त आनंदी असता आणि वेळ काळ विसरून त्या कामामध्ये बुडून जाता, तुम्हाला तुमच्या सगळ्या समस्यांचा विसर पडतो? या प्रश्नाचं उत्तर शोधणं म्हणजेच आपण आपला इकिगाई शोधणं. जेव्हा तुम्ही एखादं काम सुरू करता किंवा शोधत असता त्यावेळी तुम्हाला बरेच जण सल्ले देतात. कोण म्हणतं ज्या कामातून तुला आनंद मिळेल ते काम कर. कोणी म्हणेल की तू ज्या कामामध्ये चांगला आहेस, उत्कृष्ट आहेस ते तू कर. कोणी सांगेल की ज्या कामात तुला भरपूर पैसे मिळतील ते तू काम निवड. किंवा कोणी सांगेल की तू असं एखादं काम कर की त्या कामाची सगळ्या जगाला गरज असेल. आता यामध्ये अडचण ही आहे की प्रत्येक जण या वरील चारपैकी एकालाच निवडण्याचा सल्ला आपल्याला देतो, पण ते चुकीचं आहे. कारण या चार घटकापैकी एखादा दुसरा घटक नाही तर इकिगाई हा या चारही घटकांचा मिळून बनतो. वरील चारपैकी एक बाजू जरी अपूर्ण राहिली तरी तुम्ही तुमच्या कामात खुश राहू शकणार नाही. या सर्व गोष्टी आपण मार्क विनच्या आकृतीवरून समजून घेण्याचा प्रयत्न करू. पहिल्या वर्तुळात तुम्हाला काय करायला आवडतं म्हणजे त्या सगळ्या गोष्टी ज्या तुम्ही आवडीने करू शकता. दुसऱ्या वर्तुळात तुम्ही कुठल्या कामामध्ये पारंगत आहात म्हणजेच तुम्हाला आवडणाऱ्या कोणत्या कामाची संपूर्ण कौशल्य तुमच्याजवळ आहेत. तिसऱ्या वर्तुळात तुम्हाला तुम्ही केलेल्या कोणत्या कामाचा चांगला मोबदला मिळू शकतो, म्हणजेच मनासारखे पैसे तुम्ही मिळवू शकाल. आणि चौथ्या वर्तुळात जगाला कोणत्या गोष्टींची गरज आहे ज्या तुम्ही पूर्ण करू शकता. आता लक्षपूर्वक बघा, पहिल्या आणि दुसऱ्या वर्तुळातील घटकांचा मिळून तुम्हाला एखादं काम करण्याची प्रेरणा मिळेल. म्हणजेच ज्या गोष्टी करायला तुम्हाला आवडतात त्याच कामामध्ये तुम्ही पारंगत आहात, उत्कृष्ट आहात, यातून तुम्हाला प्रेरणा मिळेल. उदाहरणार्थ, लेखन करणं हे तुम्हाला आवडत असेल व तुम्ही दर्जेदार लेखन करू शकता तर उत्तम लेखन केल्यामुळे तुम्हाला प्रेरणा मिळेल. दुसऱ्या आणि तिसऱ्या वर्तुळातील घटक मिळून तुम्हाला तुमचे आवडीचे काम मिळेल. याचा अर्थ ज्या गोष्टीमध्ये तुम्ही चांगले आहात, पारंगत आहात आणि त्याच कामाचा जर तुम्हाला चांगला मोबदला मिळू शकत असेल तर ते तुमच्या आवडीचं काम बनेल. उदाहरणार्थ, तुम्ही लिहिलेलं पुस्तक लोकांना आवडलं, त्याचा खप चांगला झाला तर लेखन करणं हीच तुमची आवड बनून जाईल. तिसऱ्या आणि चौथ्या वर्तुळातील घटक मिळून तयार होईल व्यवसाय. म्हणजेच ज्या कामाचा तुम्हाला चांगला मोबदला मिळत आहे आणि त्याच कामाची जगाला गरज आहे तर ते काम तुमच्यासाठी व्यवसाय बनेल. उदाहरणार्थ, तुमच्या चांगल्या लेखनाचा तुम्हाला चांगला मोबदला मिळत आहे व त्याच चांगल्या लेखनाची जगाला सुद्धा गरज आहे तर यातून तुम्हाला तुमचा व्यवसाय मिळेल. चौथ्या आणि पहिल्या वर्तुळातील घटक मिळून तुम्हाला तुमचं ध्येय मिळेल. म्हणजेच ज्या गोष्टीची जगाला गरज आहे आणि तीच गोष्ट तुम्हाला करायला आवडत असेल, उदाहरणार्थ चांगल्या दर्जेदार लेखनाची जगाला गरज आहे आणि उत्कृष्ट लेखन करणं हे तुम्हाला आवडतं तर हेच तुमच्या जीवनाचं ध्येय बनून जाईल आणि जगाला आवश्यक अशाच प्रकारचं लेखन तुमच्या हातून होईल, म्हणजे तेच तुमचं ध्येय असेल. शेवटी प्रेरणा, तुमचं आवडीचं काम, व्यवसाय आणि ध्येय हे चार घटक एकत्र येऊन तुम्हाला तुमचा इकिगाई मिळेल. माझा मित्र महेश, त्याच्या उदाहरणावरून आपण इकिगाईची संकल्पना समजून घेऊ. इव्हेंट डेकोरेशन करणं हा महेशचा इकिगाई आहे. अगदी मनापासून एखाद्या समारंभाची सजावट करणं हे महेशला आवडतं. कार्यक्रमाच्या गरजेनुसार साहित्याची उपलब्धता करून कोणत्याही प्रकारची तडजोड न करता तो सजावट करतो. इव्हेंट डेकोरेशनमध्ये तो पारंगत आहे. त्याला ते काम मनापासून आवडत असल्याने प्रत्येक काम तो उत्कृष्टच करतो. कोणत्याही कार्यक्रमाची महेशने केलेली सजावट पाहून अवाक व्हायला होतं. महेशच्या कामाचा दर्जा उत्कृष्ट असल्याने त्याला त्या कामाचा मोबदलाही चांगला मिळतो, कारण कामात कुठलीही तडजोड तो करत नाही. शेवटी एखाद्या कार्यक्रमाची सजावट करावी ती महेशनेच, म्हणून बऱ्याच जणांना आपला कार्यक्रम उत्कृष्ट व्हावा, त्यातील सजावट विलोभनीय व्हावी अशी अपेक्षा असते. म्हणूनच ही आपली सर्वांची गरज आहे आणि ती गरज महेश अगदी प्रामाणिकपणे व दर्जेदारपणे पूर्ण करतो. म्हणूनच सजावट करणे हा महेशचा इकिगाई आहे. सजावट करणे हे महेशच्या आवडीचं काम आहे. त्यात तो पारंगत आहे. त्याचा मोबदलाही त्याला चांगला मिळतो व त्याच्या कामाची आपल्याला गरज आहे. म्हणूनच त्याचं हे काम त्याला कधी ओझं वाटत नाही.
कधी काम करताना कंटाळा येत नाही आणि कामामध्ये वेळ कसा निघून जातो हे सुद्धा कळत नाही. मित्रांनो, तुम्हाला तुमचा इकिगाई शोधायचा असेल तर विचार करा, तुम्हाला कोणतं काम मनापासून आवडतं? त्या कामामध्ये तुम्ही पारंगत आहात का? त्यातून तुम्हाला पुरेसे पैसे मिळतील का? आणि त्याची आपल्या समाजाला गरज आहे का? या चार प्रश्नांचं उत्तर एकच असेल तर तो असेल तुमचा इकिगाई. तो तुम्हाला मिळाला तर तुम्ही सुद्धा शतायुषी, तणावरहित, निरोगी व आनंदी आयुष्य जगाल अशी मला खात्री आहे. मित्रांनो, कितीतरी प्रसिद्ध व्यक्तींची उदाहरणं तुम्ही तुमच्या नजरेसमोर आणलीत तर तुमच्या लक्षात येईल की त्या सर्वांना त्यांचा इकिगाई मिळालेला आहे. एवढंच नाही तर ओकिनावामधल्या सामान्यातल्या सामान्य माणसाला सुद्धा त्याचा इकिगाई त्याला माहीत असतो. म्हणूनच तो भावनिकदृष्ट्या यशस्वी, आनंदी व समाधानी असतो. आपल्या आयुष्यात इकिगाई शोधणं हे खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळेच तुम्ही तुमच्या कामात एक प्रकारचा फ्लो मिळवू शकता. एखाद्या कामाशी एकरूप होणं, त्यामध्ये तल्लीन होणं आणि देहभान विसरून जाणं या अवस्थेला मानसशास्त्रज्ञ स्किन्झे महाली यांनी फ्लो असं म्हटलं आहे. त्यांनी त्यांच्या The Psychology of Optimal Experience या पुस्तकात असं लिहिलं आहे की फ्लो म्हणजे अशी अवस्था ज्यामध्ये माणूस कामामध्ये इतका दंग होतो की आजूबाजूच्या कोणत्याच गोष्टीचा त्याला फरक पडत नाही. कलाकार, खेळाडू, संशोधक आपल्या कामामध्ये नेहमी घडून गेलेले असतात. याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे हायाओ मियाझाकी. मियाझाकी हे एक उत्तम चित्रकार आणि ॲनिमेटेड चित्रपट बनवणारे जागतिक दर्जाचे दिग्दर्शक. मियाझाकी नेहमी आपल्या कामामध्ये पूर्णपणे बुडून जातात. कोणत्याही प्रकारचे सॉफ्टवेअर व संगणकाचा वापर न करता ते लहानातल्या लहान बारकाव्यांना कागदावर सादर करतात. मियाझाकी यांनी घिबलीच्या स्टुडिओमधून कित्येक ॲनिमेटेड फिल्म बनवले आहेत. या स्टुडिओचं एक वैशिष्ट्य म्हणजे आजही या स्टुडिओमध्ये पारंपरिक पद्धतीने ॲनिमेटेड चित्रपट बनवले जातात. म्हणजेच संपूर्ण चित्रपटासाठीची चित्र हातानं रेखाटली जातात. याचं सगळं श्रेय दिग्दर्शक मियाझाकी यांना जातं. मियाझाकी यांना त्यांच्या कामाची इतकी आवड आहे की प्रत्येक रविवारी म्हणजेच सुट्टीच्या दिवशी सुद्धा ते एकटेच आपल्या स्टुडिओत जातात, आपल्या ठरलेल्या जागेवर बसतात आणि चित्रे रेखाटण्यात रंगून जातात. 2013 साली मियाझाकी यांनी निवृत्तीची घोषणा केली. त्याच्या दुसऱ्याच दिवशी मियाझाकी स्टुडिओमध्ये आले आणि एका कोपऱ्यात बसून चित्र काढू लागले. मियाझाकी चित्र काढण्याचं कधीच थांबवू शकत नाहीत. चित्र काढणं हा त्यांचा इकिगाई आहे. एका वर्षाने त्यांनी असं जाहीर केलं की ते चित्रपट बनवणार नाहीत, पण जीवनाच्या शेवटच्या क्षणापर्यंत चित्र काढतच राहणार. मित्रांनो, तुम्हाला तुमच्या कामामध्ये फ्लो मिळवायचा असेल तर पुढील तीन गोष्टी करा. अवघड काम शोधा, पण कठीण नको. स्कॅफर यांची कार्यपद्धती अशी सांगते की असं एखादं काम शोधा जे आपण पूर्ण करू शकतो, पण जे थोडंसं अवघड आहे. याविरुद्ध जर आपण अशक्य कामं घेतली आणि ती पूर्ण करण्यासाठीची गुणवत्ता व कौशल्य आपल्याकडे नसतील तर ते काम आपण मध्ये सोडून देण्याची शक्यता जास्त असते. असं झाल्यामुळे कामही होत नाही आणि निराशा मात्र येते. स्पष्ट आणि पक्क ध्येय ठरवा.
फ्लो प्राप्त करण्यासाठी स्पष्ट ध्येय असणं आवश्यक आहे. पण जेव्हा आपण कामाला लागतो तेव्हा ते ध्येय बाजूला ठेवून झोकून काम कसं करायचं हेही आपल्याला माहीत पाहिजे. एकदा काम सुरू झालं की ध्येय मनात ठेवायचं, त्याच्या मोहात पडायचं नाही. एकाच ध्येयावर लक्ष केंद्रित करा. एकाच कामावर लक्ष केंद्रित करणं ही फ्लो मिळवण्याची सर्वात चांगली पद्धत आहे. कित्येकांना असं वाटतं की एकाच वेळी अनेक कामं केल्यामुळं आपला वेळ वाचतो, पण शास्त्रानं हे सिद्ध केलं आहे की याच्या उलटाच परिणाम होतो. एका वेळी अनेक कामं केल्यामुळं सर्वच कामात जेवढा हवा तेवढा परिणाम आपल्याला साधता येत. मित्रांनो, इकिगाईच्या माध्यमातून कामामध्ये फ्लो मिळवण्यासाठी खालील उपाय करा. झोपून उठल्यावर किंवा झोपण्यापूर्वी 1 तास कुठल्याही प्रकारची स्क्रीन पाहू नका. उदाहरणार्थ TV, mobile. कोणतंही महत्त्वाचं काम करताना मोबाईल बंद ठेवा. शक्यतो सर्व नोटिफिकेशन ऑफ करा. आठवड्यातील एक दिवस तंत्रज्ञानाचा उपवास करा. दिवसभरात एकदाच ईमेलला उत्तरे द्या. पोमोडोरा तंत्राचा वापर करा. हे तंत्र असं सांगतं की 25 मिनिटं काम आणि 5 मिनिटं हालचाल. नेहमी तुमच्या आवडीच्या कामाने सुरुवात करा. जेव्हा मन विचलित होतंय असं वाटेल तेव्हा ध्यान करा, वर्तमानात जगा. मन जास्त विचलित होणार नाही अशा जागी काम करा. प्रत्येक कामांची गटामध्ये विभागणी करा. शेवटी मित्रांनो, इकिगाई शोधणं अवघड असलं तरी त्याचं बक्षीस फार मोठं आहे. हा व्हिडिओ पाहून तुम्हाला तुमचा इकिगाई शोधायला नक्कीच मदत होईल. तर मग शोधा तुमचा इकिगाई आणि जगा दीर्घायुषी, आनंदी आणि निरोगी जीवन. मित्रांनो, इकिगाई हे पुस्तक तुम्हाला हवं असेल तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तिथं जाऊन तुम्ही ते पुस्तक खरेदी करू शकता. आणि हो मित्रांनो, तुम्हाला तुमच्या एखाद्या कार्यक्रमाची सजावट करायची असेल तर नक्कीच तुम्ही महेशशी संपर्क साधू शकता. त्याचा संपर्क क्रमांक आपल्याला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या PustakBistak या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. इकिगाईवरील या अगोदरचा व्हिडिओ तुम्ही पाहिला नसाल तर तो नक्की बघा. Thanks for watching. Keep reading, keep learning, keep growing.